महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने शहरातील कुत्र्यांच्या वाढत्या संख्येबाबत संघटनांसोबत बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीबाबत व वाढत्या कुत्र्यांच्या संख्येबाबत ॲनिमल वेलफेअर बोर्ड ऑफ इंडियाच्या प्रतिनिधी व पेट लवर्स असोसिएशनच्या संस्थापिका बॅरिस फ्रान्सिस यांनी माध्यमांद्वारे बोलताना अधिक माहिती दिली.
बिल्डिंग समोर वृक्षतोड झाली. आता सावली तर प्रत्येकाला पाहिजे, झाड झाड सगळ्याला पाहिजे, पण ते कोणाला विचारून तोडतात? त्याची पण कमिटी असते, 9 लोकांची सदस्य असते. प्रत्येक वॉर्डमध्ये, प्रत्येक ह्याच्यामध्ये संघटनमध्ये कमिटी असते. ते कमिटी नसताना मनमानी कार्यक्रम चालू असताना हे सगळ्या गोष्टी नाही व्हायला पाहिजे. बोलवा, पत्रकार पत्र परिषद घ्या. असे किती पत्रकार परिषद घेतलेले आहेत, ज्याच्यामध्ये सगळे एनजीओ आलेले आहेत.
बरं, याच्यामध्ये आज जी मीटिंग झाली त्याच्यामध्ये काय नेमकं चर्चा झाली आज तुमच्या आयुक्तासोबत?
आपले जे डेप्युटी कमिशनर आहेत, पिंगळे मॅडम आहेत ते, त्यांनी सगळ्यांना बोलवलं आज आणि खूप छान फर्स्ट मीटिंग होती. आता पुढेही अपेक्षा आहे की हा मीटिंग चांगलं असंच चालू राहतं, पण नुसतं मीटिंगवर मीटिंग नाही करायची, सोल्युशन सुद्धा पाहिजे, कारण हे फार गरजेचं आहे. आपल्या शहरामध्ये कुत्र्यांच्या कंट्रोल करणं खूप गरजेचं आहे. कुत्रा कंट्रोल रिलोकेट होतो, प्रत्येकदा काय होतो, इथून कुत्रा उचलला, दुसऱ्या गल्लीत सोडला. आता दुसऱ्या गल्लीमध्ये जर कुत्रा सोडतो तर दुसरे कुत्रे त्याला पकडतात, मारतात, लोक मारतात.
बरं, हे जेव्हा कुत्रं उचलून तिथून नेतात त्याला नसबंदी करत नाही काही?
ते आपण नाही सांगू शकत, कारण की बरेच कुत्रे आहेत जिथे की कुत्रे रिलोकेट झालेले आहेत
आणि त्यांना पिल्ले होत आहेत.
पिल्ले पण होत आहेत. ज्यांची नसबंदी झाली त्यांना पण पिल्ले होत असतानाही आम्ही त्यांना सांगितलं आहे. तर आपल्याला सोल्युशन पाहिजे. प्रत्येक महिन्यामध्ये मीटिंग घ्यायला पाहिजे, कमिटी फॉर्म व्हायला पाहिजे आणि ज्या रजिस्टर्ड आहेत किंवा लोक चांगले आहेत, काम करणारे इच्छुकता आहे, त्यांनी पुढे यावं, ॲनिमल लवर्सला पुढे बोलवावं आणि ह्या याच्यावर काम करावं. प्रत्येक महिन्यामध्ये हे सगळे सोल्युशन सॉल्व्ह होतील. नुसतं मीटिंग करून काय फायदा होणार नाही.
आपलं नाव?
माझं नाव बेरील सांचे.
छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये डॉगवर जे आणखीन एनजीओ काम करतात, पण आजचा वाटत नाही. आज तुम्ही मीटिंगमध्ये होतात, त्या मीटिंगमध्ये काय निष्पन्न झालं, तुम्ही काय चर्चा केली आयुक्तासोबत?
आम्ही आज आढावा बैठक होती, त्याच्यामध्ये असं निष्कर्ष निघालेला आहे की फिडिंग झोन्स जे कुत्र्यांसाठी ते स्थापन करावेत, जेणेकरून जे सोसायटीमध्ये जे फीडर्स आणि सोसायटी ओनर्सचे जे वाद सुरू आहेत, कुत्र्यांना मारहाण करणे, क्रुएल्टी करणे, फिडिंग देण्यापासून थांबवणे. आता सुप्रीम कोर्टाची ऑर्डर आहे की फिडिंग करू नये म्हणे कुत्र्यांना. ते सगळे कुत्रे उचलून शाळा, कॉलेजेस, मोकळे मैदाने इथले सगळे कुत्रे उचलून त्यांना शेल्टर होममध्ये ठेवावे असा सुप्रीम कोर्टाचा आदेश का करीन अशी आम्हाला अपेक्षा आहे. आज बऱ्याच मुद्द्यावर आमची चर्चा झालेली आहे. एक चर्चा अशी पण आहे की आता विद्यमान जे एबीसी सेंटर आहे, शेल्टर रेल्वे स्टेशनच्या उड्डाणपुलाखाली, तर ते पुरेसे नाही, कारण आपल्या शहरामध्ये कुत्र्यांची संख्या 70,000 आहे. त्या 70,000 संख्येसाठी एक एबीसी सेंटर जे आहे ते पुरेसे नाही, तर आणखी एक सेंटरची आवश्यकता आहे. एक ते दोन सेंटरची आवश्यकता आहे. आम्ही मागणी केलेली आहे, त्याच्यावर मनापाने तयारी दर्शवलेली आहे. भविष्यात आम्ही आणखी एक दोन सेंटर वाढवू.
नाही, हे आज मीटिंग जे झाली त्याच्यामध्ये तुमचे ठराव तुम्ही महानगरपालिकेसमोर दाखल केलं, त्याच्यामध्ये तुम्हाला वाटत आहे हा महानगरपालिका त्याच्यावर अंमलबजावणी करणार आहे म्हणून?
शब्द तर दिला, आता बघूया पुढे काय होतं.
आपलं नाव?
दिला. मी धनराज शिंदे, अध्यक्ष, लाईफ केअर ॲनिमल एनजीओ.